मंडळी, फायनलच्या गाड्या सुटलेल्या आहेत. खासदार केसरी 2025चा फायनलचा थरार आणि आता आपण सुट्टीच्या इथं थांबलेलो आहोत. हो ना, बकासूरची गाडी होती ना, बकासूरला यावी हरवला. काय रान भोजन करायला आम्ही जंगलात बसलेलो आहोत आता.
रानभोजन.
फुल आहे बघा इकडं पण, सुताव पण जाम गर्दी आहे, पैठ्यावर पण जाम गर्दी आहे, मध्ये पण फुल भरलेलं आहे बघा पब.
एक नंबर 100% करणार.
100% करणार गुलाल.
गुलाल आपला.
मागू मग.
जी एक नंबर फाटी होती ना, इकडची पहिली फाटी ना, तिकडची 10 नंबर फाटी, या दोन फाट्या नाही.
जशी गाडी सुटत ना बैलावर कोणी धावून जाऊ नका जाऊ.
राजा त्याला पण पाणी बाजूला घेतले हे बघा. अशी सम्राट आणि राजा आपली बैल आहेत. आणि हे बघा आपली बैला सज्ज झाले आहेत आणि पूर्ण घोलका झाले इथं. आपल्याला तिसऱ्या नंबरला आपल्याला बाईक भेटलेली आहे. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, बऱ्याचशा आपलं तुम्ही टायटल थंबनेल तर बघितलं असेल, आपण त्याला शर्तींना आणि शर्ती लवरांनी बऱ्याच लोकांनी DM केलं आणि बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की उद्या म्हणजेच आज पिंपळासला शर्ती आहेत खासदार केसरी म्हणून, तिकडे जा नक्की. आणि मी ते सकाळी बघितलं म्हणून मला 1 वाजता जायला. सो ते पहिला गटपास झालेला असेल माझ्या माहितीप्रमाणे. सो तरी पण आपण जायचा प्रयत्न करू, जेवढा कव्हर करता येईल तेवढा कव्हर करू. आता पटापट निघूया घरातून आणि भेटूया आपण डायरेक्ट पिंपळासला. चला शर्तीना चालल्या खरा ना रस्त्यानं आम्हाला बघ कोण भेटल्या हे बघ काय
बघ ना.
नाही इकडं यावी काय तमाशा घातला इकडं. आता काय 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 बोलला यो?
VPL वर ट्रॅकांची खरेदी.
VPL वर ट्रॅकिंगच्या, VPL तर मंडळी ट्रॅकिंगचे घेते घेतले रोशन भाईने.
वडवली Premier league.
नाही, हे काय हो, काय हे बघ बाबा, गोवा गोवा गोवा, मालदीव्स मालदीव्स. तर मंडळी यांची शॉपिंग भेटली आम्हाला, रस्त्याने भेटलं हे. आता बघूया जाऊया पुढे आपण. सो मंडळी आता आम्ही पोहोचलेलो आहोत आणि इकडं बाबा कशाला आलो यो?
कडाक्याचा ऊन आहे.
कडाक्याचा तडाक्याचा ऊन आहे. मला शर्ती न्यायला यात पटत नाही, एवढ्या उन्हा न्यायला लागतं ना. इकडे यो कचरा भरले ना. आपल्या अटलची मंडळी भेटलेली आहे इकडं, जे आपली पुसेगावला होती. कुठं आपली बाईला
पोचली, घरा पोचली.
घरामधली काय हरली काय आपली?
थोडक्या गाडी गेली गाडी.
चला काय हरकत नाही, अर्जित होत असतं. आता आपली यो भाऊजी तर मनीष भाऊजी त्यांचा पास झाला ना गटपास, त्यांना भेटायला झाला का?
माहिती दिले.
चला पुढच्या शर्तीत भेटू. आपल्या अटलच्या जागेवरचे हे बी अटल होतं ना, मला काही समजा नाही बैलांचं. त्या तरी पण गवसो आपण थोडाफार समजायला लागले आता. आता आम्ही सुतावा सुतावा ना इकडं ही बघ स्क्रीनवर कशी गर्दी. हा हा बरोबर. बाबा बँड बीट बाबा.
मंडळी गर्दी बघा इकडे, गर्दी कवरी आहे.
जरा मागे घ्या जरा, कमिटी नंबर जरा मागे टाकला जरा.
जत्रा भरली
हा बिंजोडचं मैदान नाही.
अरे सुतावा आहे ना, अड्ड्यात पोचलो पण नाही.
माशाची जत्रा.
त्या पित्याने घातले गोंगाट, काहीतरी खायला झाला खायला झाला.
फौजी सोडा,
अरे अजून नीट पोचलो पण नाही.
फौजी गाड्या सोडा. अजय म्हात्रे तिसगाव बैलगाडा आपल्याला विनंती, आपण स्टेज जवळ यायचंय.
यो स्टेज आहे ना मंडळी, पोचल्या ना लगेच आता चालू आला का पहिले खायला झाला.
सगळं हरले ना आपण बंदोबस्त.
अरे नसतो आलो तर बरं झाला असता या उन्हात.
नाही, जाम जाम ऊन आहे मंडळी, म्हणजे अकाल केली ना डॅश केली असा झाला विषय तो. तर आता बघूया.
अरे मम्मी सांगते ना कोंबडी आकडायला झाले.
अरे काय बाबा बाबा, तर भाऊ काहीतरी खाऊया आणि भेटूया.
हे त्यात सांगता आदेश, आदेश.
हा
अरे जागवारची बघून जाऊ ना जेवायला, भूक मला पण लागले.
अरे पित्याला आम्हा बरे आहेत ना, त्या पित्याला लागले भूक, माझा नाही काही. आणि इकडं आमची पाल पण भेटलेली आम्हाला, कुर्ला मलिंगा.
पळाला राहुल्या पळाला आणि सुंदर अशी पळवली ड्रायव्हरने गाडी. ड्रायव्हरसाठी 500 रुपये पक्षाचे मालकाकडे घ्यायचे समाज ठिकाणी 500 रुपये.
42 नंबरचा गट सुटत आहे आणि त्याच्यात आपला आटाली आणि आपला बारावचा बैल आहे. आटाच्या बैलाचं नाव काय?
जागवार रायफल
जागाना. बारावचा काय? रायफल. असं आपली दोन बैला सुटणार आहेत. आपली जोडी आहे. गट कुठे आहे? 2 नंबरला ना, तास नंबर 2 नंबरला आहे मंडळी.
सुटेल नाही आता 2 नंबर तास मध्ये.
आता सुटल्यावर दाखवतो तुम्हाला, पण लई गरमी होतं, नको झालं ही शर्यत मला, त्यांच्या नांदी लागून आलो. आता बघू कसं काय जिंकला पाहिजे आता आपला बैल तर जिंकावा अटालचा.
नाही जिकल जिकल.
आपला वडील शंभू हारला जेव्हा आम्ही नव्हतो इथं, आता यो तरी जिंकला पाहिजे आपला. शंभू चांगला पळाला, 3 नंबरला हारला, पण जाऊ दे ठीक आहे, काय हरकत नाही.
तिसऱ्या नंबर आला.
आता अटालवाल्यांनी तरी जिंकला पाहिजे आपल्या. आता बघूया सपोर्टालाच आहे कवा येतात. फुल आहे बघा इकडं पण, सुतावर पण जाम गर्दी आहे, पैठ्यावर पण जाम गर्दी आहे, मध्ये पण फुल भरलेलं आहे बघा. पब्लिक बघा तुम्ही फक्त, एवढ्या उन्हाने तर गाड्या सुटल्या. यो बघा 2 नंबर तास लक्ष ठेवा तुम्ही. यो बघा, यो यो अरे
जागवार बघ.
बाबा बाबा उरला का रे, मला दिसत पण. मंडळी आपली अजून मंडळी भेटलेली आहे. ही मंडळी तुम्ही पुसेगावच्या आपला 2 दिवस हीच बघत होती, ती मंडळी पडत होती. आणि भाऊजींचा आज आहे वाढदिवस. भाऊजी तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, उदंड आयुष्य लाभो तुम्हाला, हीच आई एकविरांनी प्रार्थना. बड्डेच्या दिवशी त्यांचा बैल पळणार आहे आपला. काय नावा विसरता मी, राजा सम्राट.
राजा सम्राट.
आणि पहिला गट पास झालेला आहे आपला. आणि जर तुम्हाला आता बैलांजवळ झालंच मी तेव्हा दाखविलच. आता थोडासा चिल घेता.
संध्याकाळी कुठं आहे नियोजन?
हा
भाऊजींचं नियोजन कुठं आहे संध्याकाळी?
डायरेक्ट कुठे होत या, नाही तर घरा या, कुठं पण या.
आपली बैला जिंकतील ना, म्हणजे ट्रॉफी घेऊन डायरेक्ट कुठं. सो मंडळी आता जसं की तुम्हाला बोलो, प्रितेश भाऊला लागले पक्की भूक. अजून अड्ड्यांचा काहीच दाखवलं नाही. एकच आम्ही ती या पगली काय बोलतो ना फेरा का काय, त्या एकच बघला तर जागवारचा ना पित्या भाऊने जेवायला आला इकडे शेतात होता. सो आता आम्ही नेचरमध्ये मंडळी जेवायला बसलेलो आहे.
रान भोजन, रान भोजन.
कुठलं रान भोजन करायला आम्ही जंगलात बसलेलो आहोत आता. आता बघू मेन्यू आम्ही आणले घरच्याच बनवून. या भाकरी खोलल्या ना मंडळी, एवढी ट्रॅफिक आहे, कोल्ड्रिंक आला पाठवला येणार अर्ध्या रस्त्याने रिटर्न आला.
कोल्ड्रिंकची कमतरता आहे.
आता काहीच नाही आम्हाला येईल येईल थम्सअप काहीच नाही, नुसता पाणी ना जेवायला, तो पण घरच्या आणला. आता बघूया, भेटूया जेवण.
नाही, शिंगा आहेत ना.
तर मंडळी, आम्ही सुरुवात तर केलेली आहे आणि आमचा होता ॲक्च्युली प्लॅन, आम्ही चिकन आणला होता ग्रीन, तो चाकण्याला, आणि कोंबडा आणला होता जेवायला. आता कोंबडा पण ना चिकन बी एकत्रच खायला घेतले आम्ही. बघा आता काय करणार, परिस्थिती आता नाही थंडा भेटला तर.
तिथे शेट आहे, कल्पेश शेट आहे, चाले आम्ही गवर याव. शेटचं मोरलँड.
<laughs> सो आता काय म्हणेल, तसंच जेवायला लागला. आता काय पर्याय नाही, थंडा नाही भेटत कारण जाम ट्रॅफिक आहे. सो आता
नाही, पाठवले
म्हणजे पण भारी झाला.
हा पाठवले, आता त्याला भेटला, त्याला अर्धा घंटा झाला तो पण.
पाठवले चांगले.
पण मस्त झाला काम.
आज कुठे आले आपण पहिले काय बोललो, कुठे जेवायला आले आपण? एकविरी.
राहणार राहणार.
एकविरीचा बोलतो डोंगराव जेवायला आले बोलतो आम्ही, बोलतो वन भोजन करायला आम्ही आलेलो आहोत. सो आता भेटूया आपण जेवूनच.
जेवण.
पहिले अड्ड्याने आलो ना, बकासूरची गाडी होती ना, बकासूरला यावी हरवला. काय या बैलांचं नाव भाऊ? पिंपलाच जात का? ना मंडळी, कधीपासून मी हिंटा, आमची जे गावातले व्यक्ती आहेत रोशन भोईर बाचाकलेलं ते भेटलं आम्हाला बरा तिकडं. अरे बैला येतात इथल्या, कशाला आपल्या जीवाचा बरं वाईट होल काही होल, हा काही गरज आहे
आमचा कवापासून विचार करायला लागले पण.
इच्छा म्हणजे इथल्या बैला येतात मंडळी, काय म्हणजे त्याला पैठा
येता मंडळी येतात, आम्ही मान्य करता, पण तुम्ही आमचा
इथं बकासूर आले.
अरे ओरडला लेकरेनी तुला.
विचार करता ना, का रे? आमचा विचार करता ना, मग आम्हाला टाकून गेला तेव्हा नाही विचार केला.
हा
आम्ही तुम्हाला
टाकून म्हणजे मंडळी इथं बसायला सांगतात, इथं कसा बसू आम्ही?
आम्ही दोषीत काय केला का आमची 3-4 जण चुकारल्या.
तर मंडळी आपण पुसेगावला होतो, तुम्ही बघितलं असेल भूमीतला. आणि आता भूमीत भाऊनी आता पण दोन बैला आणले, मस्त वाले आणलेत. एकाचं नाव आहे राजा आणि एकाचं नाव आहे सम्राट, बरोबर ना? सो पहिले तुम्हाला मी दाखवताच. भूमीत भाऊ दोन गटपास झाले ना, आता फायनल एक गटपास एक सेमी झाला, आता फायनलला गाडी आहे.
एक गटपास, एक सेमी, आता फायनल आहे गाडी.
सो काय बोलशील? आणि तो त्याच्या मला माहितीप्रमाणे, त्याला काय माहिती नाही, पण मला डाऊट होता की बकासूर असेल, थोडी तडजोड होईल. मग आता बकासूर स्वतः बाहेर झाला आपल्या रेसमधून. सो आता गॅरंटी तर मला वाटतं आपलीच बैल होतील काय?
एक नंबर 100% करणार.
100% करणार. गुलाल मागू मग टेम्पो गुलालाचा
गुलाल आपलाच मागू 100%.
नाही आता प्रश्न बिश्न काय आपला येत नाही, काय कसा काय कसा, म्हणून मी जेवढा जमल तेवढा विचारला तुमच्यासाठी. आणि आता ही आपली सगळी मंडळी आहे इकडं. जय मल्हार.
देव आणले काय?
देव आणले काय? हे आव्याचा देव आणले काय? सो ही सगळी आपली मंडळी आटाली हा, आणि आपली सगळी मंडळी आटाली वरोली शार मांडा टिटवाला सगळे आहेत, तऱ्हेतऱ्हेचे आहेत सगळे इकडचे.
डायरेक्ट म्हणून आलो, सायराला पण बोललो. रवी
बैलाच्या तोंडावर धावू नका कोणी.
आता तास कुठला केले, कसा केले, त्याची 2 नंबर पाठी 1 नंबर तास आहे ना,
एक नंबर तास आहे आपल्याला, ते बघायला लागल.
काय केले माहिती का? बेगीर पासून दोन फाट्या बंद केल्या त्यावी त्या बंद केल्या दोन फाट्या.
का तास वाढवले परत?
आपल्या फाट्या कशी असेल माहिती आहे? 3 नंबर तास आहे ना, तो 1 नंबर तास आहे तो.
नाही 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 सचिन, आता काय आहे माहितीये?
आता वाढवले ना, 8 बायला पलतील ना आता.
एक मिनिट थांब. आता कसं माहितीये, जी एक नंबर फाटी होती ना, इकडची पहिली फाटी ना, तिकडची 10 नंबर फाटी, या दोन फाट्या नाही आहेत.
अरे बा, आटे पडले पाहिजे.
2 नंबर फाटी एक नंबर फाटी आहे.
तेच सांगतो मी, मग तेच सांगतो, फाटे काही
नंतर
टोटल 8 पाट्या आहेत म्हणजे
2 नंबरला 1 नंबरची गाडी पडला.
चेंज केले मी.
एक नंबरची फाटी आहे ती खुली भेटते आपल्याला.
खुल्ली भेटत.
तर त्या फाटीने आपल्याला कोण लिहून अख्खी साखली डायरेक्ट बॅरिगेडला चिपकून उभं करा.
हा बरोबर. फाटीन पण नाही कोणी आला पाहिजे, फाटीन पण.
आणि मी काय सांगतो, एक मिनिट अविनाश,
एक नंबर फाटी आहे ना, एक नंबर फाटी आहे.
ए मानिक भाऊ, ऐक ना, मी काय एकच सांगता सगळ्यांना, जशी गाडी सुटत ना बैलावर कोणी धावून जाऊ नका. जेव्हा गाडी पुढे निघाला तेव्हा धावा. बैलाच्या तोंडावर गेला ना तो बैल वचकलच.
एक नंबर फाटी बंद केलेली आहे, 10 नंबर फाटी बंद केलेली आहे. आपल्याला फाटे कुठल्या 2 नंबर पासून ते 9 नंबर पर्यंत आपल्याला फाट्या आहेत. मग त्या हिशोबाने आपल्याला उभं राहायचं आपल्याला.
एक नंबर फाटी त्यांना सगळे हात धरून थांबा.
हा, तसं थांबायचं आपल्याला ते मग. फिल्डिंग लावूनच आपल्याला थांबायचं आपल्याला मग.
म्हणजे बैल सोडताना त्यांच्या जवळ कोणी जाऊ नका, त्यांचं त्यांना काम करू दे, बाकी लांब राहा सगळ्या वेळी.
सो अशी सगळी प्लॅनिंग प्लॉटिंग चालू आहे. आता जिंकणार तर आपणच आहोत. गुलाल पटांगणा मागवला ना? हा, ही जी मंडळी आहे ना, ही ही मनीष भाऊजी ना, ही फक्त एन्जॉय करायला आले.
अक्का रेडी आहे.
जिंकल्या गुलालला फटाकडे घेऊन आले बस. <laughs> सो असे सगळे आपले आटाले, वरोली, शार, मांडा, टिटवाला सगळे आपल्या बैलांना नंदीना सपोर्ट करायला आलेले आहे. तेही तुम्ही बघून घ्या. तर तुम्हाला मेन बैलाच दाखवले मी नंदी. जय यो सम्राट आहे, याचा बैलाचा माणसं पाणी पाजायला घेतलेला आहे. आणि तिकडं आहे तो राजा, त्याला पण पाणी पाजायला घेतले. बघा अशी सम्राट आणि राजा आपली बैल आहेत आणि गॅरंटी आहे बैला, तुम्ही नंदी बघूनच समजू शकता, गॅरंटी फायनलची आहे एकदम. आणि पब्लिक बघा मंडळी, अक्षरशः पूर्ण ठाणे जिल्ह्याचा सगळी पब्लिक इकडंच लोटलेली आहे. आता तंबू भरले, तंबू लोटाच्या पाले आवरी पब्लिक झाले बघायला. त्याला कारण आहे, कारण गटपास होऊन सेमीपास झालेले आहे आणि बऱ्यापैकी गॅरंटी आहे का आपलीच जिंकणार आहेत आणि जिंकतीलच. सो आता भेटूया आपण डायरेक्ट तिकडे पुढे. चला.
एलकोड एलकोड, गावदेवी माते की अरे बोल बजरंग
जय मल्हार, जय, बली की जय. ही शर्तीवाली माणसं आहेत का? मला वाटलं तू तिकडं क्रिकेट बघायला जाशील, इंडिया पाकिस्तान दुबईला. तू इकडे कुठं आला उलट्या दिशेन? अच्छा, घराजवळ म्हणून आला असा नाही. यो दिवसेंदिवस सचिन गोरा का होत चालले, काय विषय आता? हा, ऑस्ट्रेलियाला वाटत तो, न्यूझीलंड थायलंड तिकडचाच वाटत तो लाजला नाही. इकडे भाऊजी मिळाले, जय भाऊसांचा. भाऊजीना आमच्या गावात आल्याबद्दल स्वागत आहे. ऍक्च्युली त्यांचंच गाव आहे, ऍक्च्युली त्यांचं गाव आहे, आम्ही तिकडे आल्या. सो ही सगळी मंडळी आपले आलेले आहे आणि यांची टीम मिटिंग चाललेली आहे. हे टीम मिटिंग मध्ये काय डिस्कस ठरवून या. ताफा निघलेला आहे आपला, ताफा निघलेला आहे. ढेपलावाल मला लांब आज आहे बेक आहे. हे बघा पुरी जत्रा भरले मंडळी. तो झाला जिंकून ये, मागा वेळी हरका करू नको पुसेगावच्या हरका. अयो आपला एक ताफा आलेला आहे अजून.
हे आपली जत्रा सगळी माग. हा चला पास हे बाई, यांच्या मुलं हरतोय प्रेमच्या बाई. तो अशी सगळी आपली मंडळी आहे. हा का भाऊ, जिंकला पाहिजे हा?
स्वतः मालक आणि स्वतः गाडी चालक.
चालक मालक आपला गटपास झालेला आहे, सेमी झालेला आहे, जिंकला पाहिजे हा का?
फायनल आपलीच.
जिंकलं माहिती ना काय जल्लोष नाही.
फायनल आपलीच.
आपली मंडळी एन्जॉय मंडळी. जय जय शिवाजी, जय शिवाजी. आई सर, अरे आई सर, हा उद्या जोशला, उद्या जोश तुरी असत. चुकून आलो मी इथं, मी नव्हतो इथं.
बोले सोनिया
सत श्री अकाल.
एकविरा माते की गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकविरा माते की जय, एकविरा माता की जय, जय जवान जय किसान जय भवानी जय शिवाजी.
जय. मोरया, मोरया, जय. आणि मंडळी, अशा जोशात आम्ही चाललेलो आहोत, कारण आमचा बैल गटपास झालेला आहे, आमचे नंदी, आणि सेमी पण झालेला आहे. आता फायनलच्या राऊंड साठी सज्ज झालेला आहे. तो आम्ही जिंकणार, बघत राहा कंटिन्यू तुम्ही. आणि इकडे खूप गर्दी झालेली आहे, आता बघू जागा कुठे भेटतं. बघा आपली बैला सज्ज झाले आहेत आणि पूर्ण घोलका झाले इथं. इकडे सगळा घोलका बघा तुम्ही, फक्त गर्दीचा लाभ घ्या.
अरे प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुलाल भडक.
विजय विजय. अरे कोण म्हणतो येणार ना, अरे कोण म्हणतो येणार ना, सम्राट आणि राजा. इकडं दादा साहेब भेटलाय. साईदा रुमाल काढ दावा, समजेल ना कोण साई. <laughs> आता साईदा ओळखला. सई मंडळी भेटले ना. काय देत होता
काय देतो खायला?
ते कुठला खायला आणले?
अरे बारीक पर्यंत खातो यो.
आणि मंडळी तुम्हाला एक सांगता मी, एका शर्तीला जर तुम्ही याल ना, तुम्हाला खाय प्यायचा काहीच तोटा होणार नाही. सगळं काही भेटतंय बघा सगळे दुकानात इकडं सगळे. आणि बैलाच्या गोष्टी लागतात, व्यसन वगैरे हे पण इकडे तुम्हाला मिळेल. सो असं आहे, ते बैला घेऊन चाललेले आहेत ना. इकडे स्टेज दाखवा तुम्हाला, राहुल गेला तर स्टेज सजलेला आहे मस्तपैकी. आणि
हा जाऊ दे गाड्या, जाऊ द्या, पाय
हा लगेच काय सुट्टी अजून गेल्याच नाही.
उचला उचला पाय उचला.
बघा मंडळी, आता चाललेले आहेत आपल्या गाड्या तिकडं. हे बघा आपले नंदी घेऊन गेले बघा.
तसेच कोणगावचे उद्योगपती जयेशदादा भगत यांचे.
सो मंडळी, खासदार केसरी 2025चा फायनलचा थरार आणि आता आपण सुट्टीच्या इथं थांबलेलो आहोत आणि सगळी नंदी आपले सज्ज झाले आहेत फायनलचा थरार खेळण्यासाठी. आणि बघा इकडं सुट्टीवर पूर्ण गर्दी माजलेली आहे. आणि आता लवकरच तुम्हाला 2025चा किताब जो आहे.
ती चावी घेऊन जा. एक्सप्रेस गाडी आहे, ती चावी घेऊन जायची. कोणाची चावी आहे त्यांनी घेऊन जा. बघा, आपल्या चाव्या चेक करा.
आणि मंडळी, फायनलच्या गाड्या सुटलेल्या आहेत. फायनलच्या गाड्या सुटल्यात मंडळी.
तुम्ही दिलेला शब्द या ठिकाणी पूर्ण केला. प्रत्येक बैल मालकाच्या स्टेज खाली करा, जरा स्टेज खाली करा. स्टेज जरा खाली करायचं आहे. तर आज स्टेजवरती यायचे.
कोणचा काय ना यांचा काय, आपली बैला जिंकल्या का? सो मंडळी, आपण तिकडनं आलो शर्तीवरनं, फ्रेश वगैरे झालो आणि आता लागली आहे भूक. आणि उद्या महाशिवरात्री आहे, त्याच्यामुळे आपल्याला 12च्या आत खायचं. जो आमच्याकडे 15 मिनटं बाकी आहेत. तर पटापट आम्हाला आता एकच पर्याय दिसला, तो म्हणजे आपला मोमोज. कुठलाच साहिल आहे आणि आपल्याबरोबर साहिल भाऊ आहे, ते दाखवायचं राहूनच गेला.
Peri peri
peri peri double चीजवाला आहे आणि सिम्पल चीजवाला आहे आणि चिकन आहे.
simple chicken.
सो आता भेटूया आपण मोमोज एन्जॉय करून. आणि शर्तीचं सांगायचं राहून गेलं की आपल्या बैलांना तिसरा नंबर आला. जास्त वेळ थांबला कारण खूप पाय दुखत होते. आपल्या बैलांना तिसरा नंबर आला, आपल्याला बाईक भेटलेली आहे. तुम्हाला मी ॲज फॉर इन्फॉर्मेशन देतो आणि आता आपण भेटूया मोमोज एन्जॉय करून.